भूमीवर प्राण वाहिला ना.
हा, वरती करा, वरती करा. छी.
तर आजच्या दिवसाची सुरुवात ना आमची जिमपासून झालेली आहे बघा. आणि इकडं मी उपीट बनवते. तिकडं मामा भाचीचं छान असं जिम चालू आहे. बाकीचे अजून उठलेले नाही आहेत आणि माझे मिस्टर कामावरती गेलेसुद्धा. आणि इकडं मी आता सगळ्यांसाठी उपमा बनवण्यासाठी घेतला आहे. तर एकदम छान पद्धतीने उपमा बनवला आहे, कारण आता मार्केटमध्ये खूप सारे मटार गाजर वगैरे सगळं आलेलं आहे. तर ते सगळं या उपम्यामध्ये टाकून छान असा मी उपमा बनवला होता. त्यानंतर सगळ्यांनी बसून छान असा उपमा एन्जॉय केला. सगळ्यांच्या छान गप्पा चालू होत्या आणि आमची चिमणी बघा तिकडे खिडकीत बसून सगळ्यांना आवाज देत होती. कोणाचंच लक्ष नव्हतं पण ती आवाज देत होती. त्यानंतर मग तिचं लॅपटॉपवरती कार्टून बघणं चालू झालं. सगळं झाल्यानंतर सगळं आम्ही आवरलं आणि नंतर मग आम्ही संभाजी महाराजांच्या समाधीवरती जाणार होतो आज. म्हटलं हे सगळेजण आलेत तर यांच्यासोबत एखादं ठिकाणसुद्धा कंप्लीट होऊन जाईल. आणि मग आम्ही निघालो. तर एक कॅब बुक केली, त्याच्यामध्ये हे सगळेजण बसले आणि एक बाईकसुद्धा आम्हाला घ्यावी लागली, कारण इतके सगळेजण कॅबमध्ये बसणार नव्हते. मग आम्ही दोघे बाईकवरून गेलो आणि बाकीचे सगळे कॅबमधून आले. आणि फायनली आम्ही वडू बुद्रुकला पोहोचलेलो आहोत, जिथे महाराजांची समाधी आहे. आणि इथे आतमध्ये येण्या अगोदर इथे एंट्री करून घेतली जाते, नाव वगैरे लिहून घेतलं जातं. त्यानंतर आतमध्ये आल्यानंतर महाराजांचं भव्य असं स्मारक आपल्याला पाहायला मिळतं. आणि इथे बाजूलाच महाराजांची समाधीसुद्धा आहे, तर तिथे अगोदर दर्शन वगैरे घेतलं. इथे जास्त व्हिडिओज वगैरे काढायला देत नाही, तिथे सिक्युरिटी गार्ड आहेत, त्यामुळे मग काही फोटोज वगैरे काढले, महाराजांचे दर्शन घेतलं. आणि त्यानंतर बाजूलाच महाराजांचे मित्र कवी कलाश यांचीसुद्धा समाधी आहे, तिथेसुद्धा त्यांचं दर्शन घेतलं. आणि त्यानंतर इथे एक मोठासा हॉल आहे, ज्याच्यामध्ये महाराजांविषयी खूप साऱ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजेच चित्र किंवा फोटोच्या स्वरूपात महाराजांच्या सोबत काय झालं होतं, कसं घडलं होतं, या सगळ्या गोष्टी दाखवण्याचा इथं प्रयत्न केलेला आपल्याला पाहायला मिळतो. तर हे आहे वढू बुद्रुक, जिथे महाराजांची समाधी आहे. आणि यानंतर आम्ही जाणार आहोत तुळापूरला. तर या दोन्ही ठिकाणांविषयीचा थोडासा इतिहास मी तुम्हाला सांगते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर स्वराज्याचे दुसरे छत्रपती म्हणून संभाजीराजेंनी राज्यकारभार आपल्या हाती घेतला. स्वराज्याच्या शत्रूंना अक्षरशः सळो की पळो केले. परंतु फेब्रुवारी 1689 साली संभाजी महाराजांना मुघल बादशाह औरंगजेबाने रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर येथे कैद केले व आधी नगर जिल्ह्यातील बहादूरगड येथे व नंतर Tulapur येथे आणले. तब्बल 40 दिवस त्यांचा प्रचंड छळ करून येथेच अत्यंत हालाकीने 11 मार्च 1689 साली त्यांची निर्घृणपणे हत्या केली गेली. आणि त्यानंतर जवळच नदीच्या काठावर वसलेल्या वढू बुद्रुक या गावात त्यांना अग्नी देण्यात आली. आणि या घटनेनंतर आता आपल्याला स्वराज्य सहजपणे बळकावता येईल असे औरंगजेबाला वाटत होते, परंतु या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठला आणि त्यामुळेच औरंगजेबाला स्वराज्यावर संपूर्णपणे कधीही विजय मिळवता आला नाही. अशा या घटनांमुळे Tulapur व वढू बुद्रुक या दोन्ही गावात छत्रपती संभाजी महाराजांची समाधीस्थळं आपल्याला पाहायला मिळतात.
अनेक हालअपेष्टा होऊनही त्यांनी शरणागती कधीही पत्कारली नाही. महाराष्ट्रात त्यांच्या पुण्यतिथीचा दिवस बलिदान दिवस म्हणून साजरा केला जातो. तर या थोडक्यात गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. जर तुम्हाला डिटेलमध्ये हव्या असतील तर तुम्ही पुस्तकं वाचू शकता किंवा सोशल मीडियावरती सुद्धा सर्च करू शकता.
जय शिवराय. धर्मवीर Sambhaji maharaj की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
जिजाबाई साहेबांचा
विजय असो.
आपल्या संभाजी राजांचं नाव पाण्यात टाकलं तरी बुडत नाही, वाऱ्यावर सोडलं तरी बुडत नाही, असं आपल्या राजांचं नाव आहे.
इथेच बाजूला एक आजी जात्यावरती दळण दळत होत्या आणि त्या राजांविषयी इतकं छान गाणं म्हणत होत्या ना, म्हणजे अगदी ऐकत राहावं असं गाणं म्हणत होत्या. तर इथे जात्यावरती त्यांच्यासोबत दळण दळण्याचा एक्सपिरियन्ससुद्धा घेतला. आणि त्यानंतर खाली इथे आम्ही त्रिवेणी संगम पाहण्यासाठी आलो, जो की भीमा, भामा आणि इंद्रायणी या तीन नद्यांचा संगम आहे. इथंसुद्धा ना खूप छान आणि प्रसन्न असं वातावरण आहे. आणि जेव्हा मी इथे त्रिवेणी संगमावरती आलो तेव्हा संध्याकाळची वेळ होती, त्याच्यामुळे वातावरण खरंच खूप भारी होतं. म्हणजे अगदी असं डोळ्यात साठवून ठेवावं असं वाटत होतं. छान संध्याकाळ आणि समोर त्रिवेणी संगम, खूप छान वाटत होतं. त्यानंतर खूप भूक लागली होती म्हणून मग आम्ही तिथेच असलेल्या एका हॉटेलमध्ये चहा घेतला, भजी वगैरे खाल्ली. जसा Tulapur ला इतिहास आहे ना तसाच धार्मिक क्षेत्र म्हणून सुद्धा ओळखलं जातं, कारण इथे ना स्वयंभू शिवलिंग असलेली मंदिरंसुद्धा आहेत, जी की नदीकाठावरती आहेत आणि खूप प्राचीन आहेत. तर ही मंदिरंसुद्धा आम्ही पाहिली आणि दर्शन घेऊन त्यानंतर मग आम्ही घरी जाण्यासाठी निघणार होतो. निघेपर्यंत ना पूर्ण अंधार झाला होता, त्यामुळे एकसुद्धा कॅब बुक होत नव्हती घरी येण्यासाठी. आणि पुण्यापासून हे थोडंसं खूपच बाहेर आहे, त्याच्यामुळे एकसुद्धा कॅब भेटत नव्हती. मग आम्ही ठरवलं की Alandi ला जायचं, कारण Alandi तिथून खूप जवळ आहे आणि Alandi ला जाण्यासाठी सुद्धा एकसुद्धा वाहन आम्हाला भेटत नव्हतं. मग तिथे एक रिक्षावाले दादा होते, त्यांनी हा एक ट्रक थांबवला आणि त्यातून आम्हाला पाठवलं. इथून म्हणजे ट्रकमधून वगैरे जाणं थोडंसं रिस्कीच आहे, पण आमच्याकडे बाईक होती, आम्ही पाठोपाठ होतोच, त्यामुळे एवढी भीती नव्हती. आणि ट्रकवाले दादासुद्धा खूप छान भेटले, म्हणजे त्यांना अर्ध्यापर्यंतच जायचं होतं, पण तरीसुद्धा त्यांनी आम्हाला पूर्ण Alandi पर्यंत सोडलं. खूप छान होते ते दादा. तर तिथे जाईपर्यंत आम्हाला 8-8:30 झाले होते आणि तिथे गेल्यानंतर समजलं की थोड्या वेळासाठी गाभारा बंद केलेला आहे, कारण की थोड्या वेळातच आरतीला सुरुवात होणार होती आणि त्यासाठी मग पूजेची तयारी आतमध्ये सुरू होती, त्यामुळे गाभारा बंद केलेला होता आणि दर्शनासाठीची जी लाईन होती ना तीसुद्धा थांबवलेली होती. मग म्हटलं आता दर्शन घ्यायचं म्हटलं तर खूपच वेळ होईल, त्यापेक्षा मग आम्ही विचार केला की आरतीसाठीच थांबूया. मग सगळेजण आम्ही आरती करण्यासाठी इथे गेलो आणि पहिल्यांदाच आरतीचा अनुभव घेतला. खरंच खूप छान आणि प्रसन्न असं वाटलं. अगदी म्हणजे आमच्या गावी जेव्हा पारायण बसतं तेव्हा ज्ञानेश्वरी वाचली जाते, तर तेव्हा जी आरती जी चालू असते ना अगदी तशी फिलिंग झाली. म्हणजे खरंच खूप प्रसन्न वाटलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आरतीचा लाभ मिळाला, खरंच भारी वाटलं. त्यानंतर प्रसाद वगैरे घेतला आम्ही आणि बाहेर आलो. बाहेर इथे दुकानामध्ये बहिणीला प्रसाद वगैरे घ्यायचा होता घरी नेण्यासाठी, तो घेतला. त्यानंतर आम्ही नदीकाठी गेलो आणि नदीकाठी गेल्यानंतर तर जे दृश्य होतं ना ते पाहून खरंच खूप भारी वाटलं. लहान लहान मुलं ना अगदी असा तबला वाजवत होते, खरंच खूप भारी वातावरण होतं आणि कानांवरती तर इतका छान साऊंड पडत होता ना की काही सांगूच शकत नाही. खूप छान असं Alandi दर्शन वगैरे झालं आणि त्यानंतर मग आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. आणि फायनली आता आम्ही घरी पोहोचलेलो आहोत आणि बाहेरूनच आज जेवण वगैरे करून आलो, कारण घरी येऊन बनवण्याची ताकद अजिबात नव्हती. खरंच खूप दमलेलो होतो. आणि आता सगळेजण झोपलेत, वाजलेत 12. मी सुद्धा झोपते, तुम्ही सुद्धा झोपा. पुन्हा भेटू अशाच एका गोडशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.